शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्ष संलग्न उपभोक्ता जागरूकता संघ रजि, मुंबई. दिनांक 02 मे 2025. आज बाळासाहेब भवन येथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने व धर्मवीर श्री आनंद दिघे यांच्या विचारांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार माननीय ॲड. अरुण जगताप, अध्यक्ष, शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्ष व उपनेते शिवसेना यांच्या हस्ते व शिवसेना सचिव श्री संजय मोरे, शिवसेना उपसचिव श्री एकनाथ शेलार, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख श्री रामदास शेवाळे नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. श्री विनय कदम, रायगड कक्ष जिल्हा प्रमुख, उरण व पनवेल. श्री सुनील कराळे, शिर्डी लोकसभा कक्ष जिल्हा प्रमुख. श्री रमेश शिंदे, माहीम विधानसभा कक्ष प्रमुख. श्री मंगेश मोरे, पालघर कक्ष जिल्हा कार्यालय प्रमुख. श्री विनोद सहानी, वसई तालुका कक्ष समन्वयक. श्री प्रशांत राऊत, वसई उपतालुका कक्ष प्रमुख. श्री कुणाल मोरे, अंधेरी पूर्व विधानसभा शाखा संपर्क प्रमुख, शाखा क्रमांक 79. शिवसेना ग्राहक तक्रार निवारण कक्षाचे सचिव श्री अनिल पुरंदरे, उपकार्यालय प्रमुख श्री भावेश भानुशाली, श्री गणेश तर्फे, पालघर जिल्हा संपर्क कक्ष प्रमुख श्री गौतम खंडागळे, अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख श्री दीपेश तुपे, ईशान मुंबई लोकसभा कक्ष संपर्क प्रमुख श्री संजय सावंत, रत्नागिरी कक्ष जिल्हा संपर्क प्रमुख कक्ष प्रमुख श्री सचिन आचरेकर, शिवडी. श्री संदीप दिघे, वरळी. श्री मोहन कदम, अंधेरी पूर्व. श्री सुरेश आहेर, मुंबादेवी. सौ संपदा हिर्लेकर, वडाळा महिला कक्ष प्रमुख. श्री प्रदीप ठोंबरे, मुलुंड विधानसभा कक्ष प्रमुख. श्री जितेंद्र सुर्वे, कक्ष प्रमुख, कांदिवली पूर्व. श्री रवी शेट्टी, नालासोपारा विधानसभा कक्ष प्रमुख. श्री लाला लेडिया, धारावी कक्ष प्रमुख. श्री सुरेश आहेर, मुंबादेवी विधानसभा कक्ष प्रमुख. श्री शंकर साळुंके, कुर्ला विधानसभा कक्ष प्रमुख. सौ कीर्ती पांचाळ, महिला कक्ष संघटक, वरळी. सौ शुभांगी हळदणकर, शिवडी कक्ष कार्यालय प्रमुख. वैशाली साळुंके, विरार वसई कक्ष प्रमुख. आकांक्षा जाधव, विरार कक्ष प्रमुख. तसेच मुंबादेवी, वरळी, जोगेश्वरी, वांद्रे पश्चिम, अंधेरी, वसोवा, गोरेगाव, मालाड पश्चिम, खार, कलिना, वरळी, कांदिवली पूर्व, दिंडोशी, विरार वसईमधील कक्ष प्रतिनिधी उपस्थित होते. सर्व नवनियुक्त पदाधिकारी याचे अभिनंदन व पुढील राजकीय वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.